सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र चितेगाव येथे श्री खंडेराव खंडोबा महाराज यात्रा उत्सव 2025 मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडलाय. शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी हा पारंपरिक यात्रा उत्सव संपन्न झालाय. यात्रोत्सवाची सुरुवात पहाटे 5 वाजता श्री खंडेराव महाराजांच्या मूर्तीच्या अभिषेकानं झाली आहे. त्यानंतर सकाळी 7 वाजता गावातून मांडव मिरवणूक काढण्यात आली आहे. मांडव मिरवणुकीनंतर सत्यनारायण महापूजा पार पडली आहे. दुपारी 1 वाजता मल्हारी सप्तशती पाठ करण्यात आलाय. सायंकाळी 4 वाजता श्री खंडेराव महाराजांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली आहे. मिरवणुकीमध्ये सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत एळकोट एळकोट जय मल्हारच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झालाय. रात्री 9 वाजेपासून पहाटे 7 वाजेपर्यंत जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली. यात्रेचे प्रमुख विशेष आकर्षण सैराट ब्रास बँड येवला पार्टी सोलापूर ठरले. हा संपूर्ण यात्रा उत्सव श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव पंच कमिटी आणि समस्त ग्रामस्थ चितेगाव यांच्या सहकार्यानं शांततेत आणि यशस्वीरित्या पार पडलाय. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रमंडळी आणि स्वयंसेवकांनी मोलाचे योगदान दिले.
नमस्कार, मी रोशन शिवाजी शेलार, चितेगाव. सालाबादाप्रमाणे याही वर्षी सन 2025 खंडेराव महाराज यात्रोत्सव अतिशय थाटामाटात संपन्न होत आहे. या यात्रोत्सवाला साधारणतः 21 वर्षाची परंपरा आहे. 21 वर्षापासून यात्रोत्सव साजरा होतो. साधारणतः मंदिराचा जीर्णोद्धार हा नव्याने 1959 मध्ये झालेला आहे. या आज तुम्ही हे जे बघताय हे सर्व 1959 साली मंदिर बांधले गेले आणि मूर्तीची पण स्थापना केली गेलेली. आधी अतिशय जीर्ण स्वरूपामध्ये या ठिकाणी मूर्ती होती, त्यानंतर नव्याने या मूर्तीची स्थापना केली गेली आहे. सकाळी साधारणतः 7 वाजता मूर्तीवरती अभिषेक केला जातो. त्यानंतर साधारणतः सत्यनारायण पूजा होते. त्यानंतर मल्हारी सप्तपदी पाठ होतो. त्यानंतर त्याचबरोबर यावेळी आम्ही सैराट येवला इथून सैराट बँजो त्यांना पण पाचारण केलेले आहे. त्याचबरोबर अतिशय मोठ्या उत्साहामध्ये आज जय मल्हार मित्रमंडळ यांनी आयोजित केलेल्या सगळ्या कार्यक्रम अतिशय गावकऱ्यांच्या सहकार्याने व्यवस्थितरित्या पार पडत आहे.
अजून प्रमुख आकर्षण म्हणून काय असतं यात्रेमध्ये आणि यात्रा किती दिवस चालते तुमची?
साधारणतः यात्रा गाव छोटा असल्या कारणाने, मळ्याच्या वस्ती असल्या कारणाने गाव यात्रा ही एकाच दिवसाची असते. आणि यात्रेमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे सकाळी साधारणतः मांडव टाकला जातो. त्यानंतर मूर्ती त्याची घोड्याची मिरवणूक केली जाते आणि बस, बाकी काही नाही विशेष.
काही गोंधळ वगैरे ठेवला जातो?
हो, आता साधारणतः सोलापूरचे अवी डिजिटल यांचा सोलापूर येथील कार्यक्रम आता साधारणतः 9:30 वाजता चालू होईल. तो कार्यक्रम पहाटपर्यंत चालेल.
शिवभक्त नारायण महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सालाबादप्रमाणे ह्या वर्षी खंडेराव महाराज यात्रा उत्सव अति आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न होत आहे. तसेच सर्व शांततेत सर्व यात्रा उत्सव अति उत्साहात चालू आहे. घोड्याची मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं सायंकाळी वाघ्या मुरळीचे गाणे अति उत्साहात संपन्न होत आहे. कुठल्याही प्रकारचं या उत्सवात गालबोट लागलेलं नाही. सगळं ग्रामस्थांचे मी पोलीस पाटील व सायखेडा पोलीस स्टेशनच्या वतीनं सगळ्यांचे धन्यवाद व आभार.
रामकृष्ण हरी. मी विशाल संजय शेलार, राहणार चितेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र चितेगाव येथे अतिशय आनंदात आणि मोठ्या उत्साहात ही यात्रा साजरा होत आहे. गेल्या 21 वर्षापासून आमची ही खंडेराव महाराजाची यात्रा आज पार पडते आहे. आणि या यात्रेचं खरं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर चितेगावमध्ये हे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे आमचे खंडेराव महाराज यात्रा ही या यात्रेचं मेन वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेमध्ये सकाळी 5 वाजेला खंडेराव महाराजांचा अभिषेक केला जातो आणि त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर सत्यनारायणची पूजा होते. सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर गावामध्ये गावाला एक प्रदक्षिणा म्हणून मांडव केला जातो खंडेराव महाराज यात्रेचा. मांडव झाल्यानंतर दिवसभरामध्ये दुपारी 2 नंतर मल्हारी सप्तशतीचं वाचन होतं. त्या वाचनामध्ये महिला आणि पुरुष सर्व सहभागी होत राहतात. 100-150 लोक असतात. त्यानंतर रात्री 9:30 ते पहाटे 5 वाजेपर्यंत सुंदर अशा प्रकारे महाराष्ट्रातले नामांकित असलेले वाघे मंडळी आम्ही इथे त्यांचं जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करतो. धन्यवाद, नमस्कार.